ॲल्युमिनियमच्या कढईवर जर अशा बघा पिवळे डाग आले असेल किंवा काळी किट्ट अशी कढई जर झाली असेल तर आज आपल्याला घासायची गरज नाही. फक्त एक जादुई पाणी वापरून कितीही काळी किट्ट झालेली कढई असो वा तेलकट झालेली कढई असो, आपण अगदी सहज ती काढू शकतो. इथे घासायचीही आपल्याला गरज पडणार नाही. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तेलकट झालेली कढई वा काळी झालेली कढई साफ करण्यासाठी कढई आपल्याला गॅसवर गरम करायला ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये दोन गडवे एवढं पाणी घालायचं आहे. दोन गडवे पाणी ठेवायचं आहे आणि गॅसचा पावर आपल्याला इथे मोठाच ठेवायचा आहे. गॅसचा पावर इथे मोठा केलेला आहे. आता आपल्याला इथे एक लिंबू घ्यायचा आहे आणि लिंबू चिरायचा आहे, कारण की आता आपण बनवणार आहोत असं एक जादुई पाणी की ज्याने कढई काळीकिट्ट झालेली कढई ही पांढरी शुभ्र अशी निघेल. त्याच्यासाठी इथे एक मी लिंबू घेतलेला आहे. लिंबू आपल्याला चिरून घ्यायचा आहे आणि जे चिरलेलं लिंबू आहे त्याचा आपल्याला रस या पाण्यामध्ये पिळून घ्यायचा आहे. रस पाण्यामध्ये पिळायचा आहे आणि लिंबूसुद्धा आपल्याला याच्यामध्ये अशा प्रकारे बघा टाकून घ्यायचा आहे. लिंबाचा रस व लिंबाचे साल या पाण्यामध्ये टाकल्यानंतर आता आपल्याला इथे एक चिंच घ्यायची आहे आणि चिंचसुद्धा आपल्याला फोडून फोडून या पाण्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे मी चिंच घेतलेली आहे आणि तिचे असे तुकडे करून या पाण्यात टाकून दिलेले आहे. आता आपण लिंबूसुद्धा या पाण्यात टाकलेला आहे आणि चिंचसुद्धा आपण या पाण्यात टाकलेला आहे. आता आपल्याला घ्यायचं आहे एक मोठा चम्मच एवढं मीठ आणि ते मीठसुद्धा आपल्याला या पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. मी ते लहान चमच्याने दोन चम्मच एवढं मीठ टाकलेलं आहे. जर मोठ्या चमच्याने टाकत असाल तर एकच चम्मच आपल्याला टाकायचा आहे. पाऊण चम्मच एवढा खायचा सोडा आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे आणि पाऊणच चम्मच आपल्याला इथे सर्फ वापरायचा आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा सर्फ इथे घेऊ शकता. तर आता हे सगळं साहित्य याच्यामध्ये टाकल्यानंतर आता आपल्याला एका चमच्याने याला अशा प्रकारे बघा मिक्स करायचं आहे आणि गॅसचा पावर आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. गॅसचा पावर मोठा ठेवल्यानंतर आता आपल्याला या पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. उकळी काढण्यासाठी आपल्याला याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. आणि जर तुम्ही याच्या आधी या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप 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 असे धन्यवाद. आणि तुम्ही इथे बघू शकता पाण्याला छान अशी उकळी फुटलेली आहे. आता काय करायचं, जे आपण या पाण्यावर झाकण ठेवलेलं आहे ते आपल्याला परतवून ठेवायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये वाफ दाटली पाहिजे आणि उकळी जी फुटेल ती उकळी आपल्याला पूर्णतः काठापर्यंत आली पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. काठापर्यंत आलं की झाकण उचलायचं आणि अजून काठा उकळी अशी दबली की का झाकण ठेवून द्यायचं. अशा प्रकारे आपल्याला तीन ते चार वेळा हे प्रोसेस करायची आहे. याने काय होईल की जे काठाचे असलेले डाग असेल किंवा जो तेलकटपणा असेल तो या पाण्याने पूर्णतः निघून जाईल. आणि ही स्टेप खूप अशी महत्त्वाची आहे, म्हणून ही स्टेप इथे नक्कीच फॉलो करायची आहे. आता तुम्ही बघू शकता इथे मी अशा प्रकारे तीन ते चार वेळा पाण्याला छान अशी उकळी आणलेली आहे आणि पाण्याची जी उकळी आहे ती काठापर्यंत पूर्णतः आलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता जो याच्यामध्ये तेलकटपणा होता किंवा जे काळे असे डागं होते ते डागं या कढईचे पूर्ण निघालेले आहे. आता काय करायचं, याच्यामध्ये असलेलं जे लिंबाचं साल आहे ते आपल्याला एका चाकूने असं फिटोफिट असं घेऊन घ्यायचं आहे आणि मधोमध असा चाकू फसवून आपल्याला अशा प्रकारे ते जे साल आहे ते असं याला पूर्ण घासून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यावर जे काही आणखी जर काळे किट्ट डाग असेल तर ते सुद्धा निघून जाईल. याऐवजी आपल्या घरी जी घासणी असते त्याने सुद्धा आपण गरम गरम असतानाच एक वेळा ही जी घासणी आहे ती अशा प्रकारे या कढईवर फिरून घेऊ शकतो. त्याने काय होईल की जे आपले काही काळे डाग आहे किंवा जे तेलकट डाग आहे ते खूप असे नरम पडल्या कारणाने ते डाग निघाल्या जाईल. म्हणून आपल्याला हे पाणी गरम असतानाच किंवा कढई गरम असतानाच हे प्रोसेस इथे करायची आहे. तुम्ही बघू शकता ज्याप्रमाणे मी अगदी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीनेच आपल्याला करायचं आहे. आणि आता आपल्याला करायचं आहे गॅस बंद. गॅस बंद करायचा आहे आणि पाणी हे थंड होऊ द्यायचं आहे. पाणी थंड होऊ द्यायचं आहे. इथे बघू शकता पाणी पूर्णतः थंड झालेलं आहे आणि मी तुम्हाला कढई दाखवते. पूर्णतः चक्क अशी कढई निघालेली आहे. तरीसुद्धा आपली आणखी कढई छान अशी निघायला हवी म्हणून मी आपल्या लिंबाच्या सालाने एक वेळा घासून घेणार आहे आणि हे जे पाणी आहे ते काढून घेऊन नंतर छान असं घासणीने एक वेळा ही कढई स्वच्छ अशी घासून घेणार आहे. आता ही जी कढई होती ही तेलकट डागाने पिवळी झालेली होती, पण याऐवजी जर तुमची कढई काळी किट्ट असेल तरीही आपण जादुई पाण्याने आपली कढई जी आहे ती स्वच्छ अशी काढू शकतो. तर इथे मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता एक घासणी घेतलेली आहे, त्याला थोडी साबू घेतलेला आहे आणि बघू शकता ही कढई मी अशा प्रकारे घासून घेत आहे. बिलकुलच असा काळपटपणा निघत नाही किंवा बिलकुलच असं याच्यामधले डाग जे आहे ते दिसत नाही, कारण की काय झालं की ते जे आपण पाणी तयार केलेलं होतं त्या पाण्याने आणि गरम गरम मी घासणीने घासल्या कारणाने जे डागं होते ते पूर्णतः निघालेले होते, पण त्याचा काहीतरी स्मेल याला या कढईला असल्यामुळे एक वेळा एक ते दोन वेळा आपल्याला साबणीने घासणे खूप आवश्यक आहे. म्हणून मी ही कढई अशा प्रकारे घासून घेत आहे. आता पाणी घालायचं आणि पाणी घालून एक ते दोन वेळा ही कढई स्वच्छ अशी पाण्याने घासून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता चक्क अशी कढई निघालेली आहे. म्हणजे जिथे आपल्याला घासणीने खूप असा ताण पडत होता तिथे आपण या जादुई पाण्याने अगदी सहज ही कढई स्वच्छ अशी काढलेली आहे. म्हणजे पांढरी शुभ्र इथे कढई निघालेली आहे. कढई साफ करण्याची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येणार. आणि तुम्ही ते कढई बघू शकता, मस्त अशी निघालेली आहे. धन्यवाद.